नमस्कार मित्रांनो, धनगर विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र स्वयंम योजना राज्य सरकारने यासाठी मान्यता दिली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमकी स्वयं स्वतंत्र योजना काय आहे आणि याचा धनगर विद्यार्थ्यासाठी काय फायदा होणार आहे, शिष्यवृत्तीसाठी काय अटी आणि शर्ती आहेत हे अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये शासन निर्णय तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि अशाच नवीन माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. राज्य शासनाने आदिवासी विकास विभागाच्या धर्तीवर धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वयंम योजना राबवण्यास मान्यता दिली आहे. राज्य सरकारकडून धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी प्रथमच ही योजना लागू केली आहे. त्यामुळे बारावीनंतर मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नागपूर येथे उच्च शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी साठ हजार तर क वर्ग महापालिकेच्या क्षेत्रात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना एकावन्न हजार आणि इतर जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रेचाळीस हजार रुपये प्रतिवर्षी शिष्यवृत्ती मिळणार आहे. वसतिगृह योजनेपासून वंचित असणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आता शिष्यवृत्तीसाठी अटी आणि शर्ती काय आहेत हे पाहूया. तर अर्जदार धनगर समाजातील असावा. अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी जात वैधता म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र आपल्याकडं असणे हे आवश्यक आहे आणि अर्जदार हा धनगर समाजात असावा, कारण ही योजना स्वतंत्र स्वयं फक्त धनगर समाजातील मुलांसाठी आहे. त्याचबरोबर ज्या शहरात शैक्षणिक संस्थेत प्रवेश घेतला आहे त्या शहरातील विद्यार्थी रहिवासी नसावा. म्हणजेच एखाद्या मोठ्या शहरामध्ये या ठिकाणी त्याचं ॲडमिशन आहे आणि विद्यार्थी प्रॉपर त्या ठिकाणचा नसावा, ही एक अट आहे. आणि बारावी परीक्षेत किमान त्याला साठ टक्के गुण हे आवश्यक आहेत. प्रवेश घेतलेला अभ्यासक्रम दोन वर्षापेक्षा कमी कालावधीचा नसावा. म्हणजेच ज्या प्रवेश अभ्यासक्रमाचा आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे तो अभ्यासक्रम कमीत कमी दोन वर्षाच्या वर असावा, कमी नसावा. विद्यार्थ्याच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयापेक्षा अधिक नसावे. म्हणजेच अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेचा फायदा घेता येऊ शकतो. तर आता राज्य शासनाने काही अटी शर्तीवर ही शिष्यवृत्ती लागू केली आहे. त्यामुळे धनगर समाजातील उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुम्हाला अधिकृत जी आर पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर इतर मागास बहुजन कल्याण विभाग या ठिकाणी जाऊन हा जी आर पाहू शकता. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बाब आहे धनगर समाजातील मुलांसाठी, ज्या मुलांना बाहेर शिक्षणासाठी जावे लागणार आहे बारावीनंतर, तर अशा पद्धतीने या स्वतंत्र स्वयं योजनेचा फायदा त्यांना होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.